Thane शिलाहार राजांच्या राजधानीचं शहर. एकोणीसाव्या शतकातच पायाभूत सुविधांची मुहूर्तमेढ रोवल्या गेलेल्या ठाण्यानं गेल्या काही वर्षात विकासाची नवनवीन शिखरं गाठली आहेत. सुंदर तलावांचं शहर असणाऱ्या ठाण्यानं देशातलं सर्वात स्वच्छ शहर अशी ओळख निर्माण केली आहे. आधुनिक ठाण्याच्या या साऱ्या जडणघडणीचा मुळारंभ करणारे ज्येष्ठ राजकीय नेते म्हणजेच Satish Pradhan. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस या दिवशी मध्य प्रदेशातल्या धार संस्थानात त्यांचा जन्म झाला. शिक्षकी पेशातले वडील सीताराम आणि परमार्थपरायण मातोश्री इंदिराबाई यांच्या संस्कारातून लहानपणी समाजसेवेचं बाळकडू त्यांना मिळालं. पुढे वयाच्या पाचव्या वर्षी कुटुंबासह ठाण्यात उथळसर इथं आल्यावर Thane हीच त्यांची कर्मभूमी बनली.
त्यावेळेला आम्ही ठाण्या उथळसर विभागामध्ये अत्यंत विभागासाठी अत्यंत महत्त्वाची अशी कामे करत असो आणि त्याच्यामध्ये Satish Pradhan आमचा नेहमी पुढे असे. आमच्या विभागामध्ये जेव्हा जेव्हा साथीरोग आजार हे व्हायचे त्यावेळेला Satish Pradhan आम्ही आणि आम्ही सारी तरुण मंडळी नित्य नेमाने पुढे असो आणि त्यासाठी स्वतःच्या आरोग्याची तमा न बाळगता आम्ही नित्य नेमाने त्या विभागामध्ये काम करत असू.
समाजासाठी काही करू पाहणाऱ्या सतीश प्रधानांना तरुण वयातच Shivsena प्रमुख माननीय Balasaheb Thakre यांच्या विचारानं झपाटलं आणि त्यातूनच घडत गेला त्यांच्यातला एक लढवय्या कार्यकर्ता.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
बाळासाहेबांचा प्रत्येक शब्द प्रमाण मानून त्यासाठी जीवाची बाजी लावणारा कट्टर शिवसैनिक, जागोजागी शिवसेनेच्या शाखा निर्माण करून जनसामान्यांचे अश्रू पुसणारा सच्चा नेता, जनहितासाठी ऐंशी टक्के समाजकारणाला वीस टक्के राजकारणाची जोड आवश्यक आहे हे जाणून बाळासाहेबांनी Thane नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व जागा लढवण्याचा निश्चय केला तो Satish Pradhan यांच्याच भरोशावर. बाळासाहेबांचा हा विश्वास Satish Pradhan यांनी सार्थ ठरवला आणि थेट मतदान प्रक्रियेतून शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान Satish Pradhan यांनी प्राप्त केला.
आजकालची गोष्ट नसे ही फार जुनी आहे.
सूर्य जसा गगनात तशी ठाण्यात Shivsena.
शिवसेनेचे Thane ठाण्याची Shivsena, शिवसेनेचे Thane ठाण्याची Shivsena.
प्रधान साहेबांच्या नेतृत्वाखाली Thane नगरीनं अक्षरशः कात टाकली. ठाणेकर खेळाडूंना दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृह मिळालं. मासुंदा तलावाचं सुशोभीकरण झालं. रस्ते रुंदीकरणाची कामं निघाली. रस्त्याच्या दुतर्फा लावलेल्या झाडांनी Thane नगरी हिरवीगार झाली आणि गडकरी रंगायतनसारख्या सुसज्ज नाट्यगृहामुळे ठाण्याला सांस्कृतिक विश्वात एक वेगळीच ओळख प्राप्त झाली. तसे प्रधान साहेब मुळात रसिक, कलेचे चाहते. त्यांच्या रसिकत्वाचं दर्शन घडल्यावर अनेक कलाकार अक्षरशः भारावून जात.
पहिल्या भेटीमध्ये आपल्या समोरच्या माणसाला आपलंसं करण्याची जी हातोटी होती ती प्रधान साहेबांकडे थोर होती. आणि त्यांचा जो चेहरा होता, जो निरागस चेहरा, एक सोजवळ असं एक हास्य, त्याच्यामधलं असलेलं समोरच्या माणसाबद्दल प्रेम, मग तो माणूस कुणीही असो त्या माणसावर ते विलक्षण प्रेम करायचे. कुठलाही कार्यक्रम असो, काय असो, प्रधान साहेबांना बोलवा न बोलवो, तो माणूस कुठलाही मनामध्ये मान अहंकार न ठेवता त्या कार्यक्रमाला येणार. दोन हजार आठ साली आम्ही जेव्हा संन्यस्त ज्वालामुखी या स्वामी विवेकानंदांवरच्या नाटकाचे चाळीस तासामध्ये सलग अकरा प्रयोग केले, तेव्हा सतीश प्रधानांनी पहिल्या प्रयोगापासून ते जवळजवळ आठ प्रयोग सुरुवातीचे पाहिले, रात्री बेरात्री येऊन. आणि इतकंच नव्हे तर जेव्हा आम्ही शेवटचा प्रयोग करायला घेतला, अकरावा प्रयोग करायला घेतला, तेव्हा Satish Pradhan तिथेच होते. त्याच्यामध्ये एक इन्सिडेंट घडला होता. माझ्या बायकोचं बी पी प्रचंड वाढलं होतं आणि त्या अडचणीत वेळ काढायचा होता. मग प्रधान साहेब वेगवेगळ्या गप्पा मारून ऑडियन्सला रंगवत हाऊसफुल होतं, सबंध मीडिया गल्लीमध्ये थांबला होता. आणि मग आम्ही जेव्हा शेवटचा प्रयोग केला, प्रधान साहेबांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि आमच्या कलाकारांबरोबर भाषण स्वतः करून नंतर ते आमच्याबरोबर प्रेमाने नाचले, सगळ्या कलाकारांजवळ गेले. हा पराक्रम आपण ठाण्यातल्या लोकांनी.
लगता है कि Satish Pradhan साहब एक ऐसे व्यक्ति हैं जिन्होंने खेल के माध्यम से, खासकर थाना मैराथन, थाना मैराथन के बारे में वो ये डिस्कस करते थे कि हमारे बच्चे जो पार्टिसिपेट कर रहे हैं वहाँ पर, उनको कैसे हम फाइनेंशियली बेनिफिट दिया जाए। और थाना में आप सभी लोग जानते हैं कि सबसे बड़ा स्टेडियम है, उस स्टेडियम में हमारे महाराष्ट्र के बच्चे, हमारे बम्बई के बच्चे, हमारे थाना डिस्ट्रिक्ट के बच्चों को कैसे फैसिलिटीज़ अवेलेबल कराया जाए। उनकी एक खूबी ये है कि चाहे वो जितना भी बड़ा इंसान हो, जितना भी छोटा बच्चा हो, उनसे वही संबंध में बात करते हैं, वही इज्जत, वही प्यार। अ, हर वो खिलाड़ियों के पास जाकर उनको उनकी तकलीफ़ पूछना। अ, मुझे लगता है कि मेरे साथ तो उन्होंने ऐसा ही किया है। उनको भी गर्व होता था कि एक महाराष्ट्र का बच्चा हमारे देश के लिए रिप्रेजेंट कर रहा है। उनके पास अगर कोई काम होता था तो वो किसी भी हालत में उस काम को पूरा करने की कोशिश करते थे।
I could appreciate a person like Satish Pradhan, a person who was a mayor, and he was the man responsible for getting our athletic people on the top of the map. He is the person in Maharashtra state. He said that I want to encourage all the junior people. And that is why I can assure you that he saw that juniors in Maharashtra state win medals for our country and beating all the other states. But I could only say that is, it was he who took the initiative of getting this Maharashtra Athletic Association up than any other sportsman in our
Tournament खेळायला चान्स मिळाला होता चायनामध्ये in the year two thousand and one. तर तेव्हा माझ्या पासपोर्ट आणि विजामध्ये जरा प्रॉब्लेम आला होता. तर माझे पप्पा, माझे वडील यतीन सर हे दोघंही दिल्लीला गेले होते आणि सता Satish Pradhan सरांच्याच घरी राहिले होते. So that was a big help that time. Every step, every लेवलवरती सरांची मदत झालेली आहे मला. जेव्हा मी फर्स्ट माझं ट्रेनिंग स्टार्ट केलं, टेबल टेनिसचं ट्रेनिंग, हे स्टेडियममध्येच झालेलं आहे. त्या छोट्याशा टेबल टेनिस हॉलमध्ये मी फर्स्ट माझा टी टीचा तो बॉल खेळलेला आहे, रॅकेट धरलेली आहे. सरांनी त्या काळामध्ये जे स्टेडियम केलेलं आहे, बनवलेलं आहे, that is helping the players that time, आता पण आणि पुढे पण त्यांना ते हेल्प राहील. So that is a big help for the players. Satish Pradhan सरांचं एक आहे की कधीही ठाण्यामध्ये मॅचेस झाले, so they he never misses out an opportunity to witness the tournaments and encourage the players. So that is a great motivator for all the players.
Well, Mister Satish Pradhan has a lot of contribution, has a lot of feather in his cap. If I have to put it in short, I would certainly call him a marathon man, because besides table tennis, he has been associated in the initial and developing stage of practically every sport of Thane district. And his contribution is such that in most of this district, Thane district is now doing very well. As a person, Very soft spoken. I have never heard him raise his voice, always available for all matter, whether it is sporting, your personal, and frankly speaking, you had to be reminded that he is also in politics, because his behavior has never indicated that, that he never showed off his power. And I particularly remember one particular incident when I was a chairman selection committee and there was an issue being raised and direct matter was raised to him. He patiently and very humbly just requested that please look into the matter again. However, he very clearly clarified that ki whatever is on merit, he is not going to put any pressure, and he did so. We just referred and we gave him the feedback, and he said that whatever is your decision, I will stand by. So that is the strong point of a sports person.
अशा ह्या नेतृत्व गुणांमुळेच प्रधान साहेबांची मॅरेथॉन स्पर्धा ही देशभरातल्या अनेक स्पर्धांची प्रेरणा ठरली. एकाच वेळी राज्यात अडीचशे ठिकाणी महामॅरेथॉन स्पर्धा घेण्याचा उपक्रमही त्यांनी यशस्वी केला. पुण्यातल्या राष्ट्रकुल युवा स्पर्धेचं आयोजन हा त्यांच्या क्रीडा कारकिर्दीचा कळस ठरला. ठाण्याचे नगराध्यक्ष, नंतर पहिले महापौर, एकोणीसशे ब्याण्णव नंतर राज्यसभेचे खासदार आणि Shivsena नेते अशी विविध पदं भूषवणाऱ्या सतीश प्रधानांच्या पदाचं कुणावर कधी दडपण आलं नाही.
प्रधान साहेबांच्या ऐन उमेदीच्या काळामध्ये Thane शहरामध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करताना आम्हा सर्वच मुख्याध्यापकांना त्यांचा खूप मोठा आधार असायचा. कारण त्या काळामध्ये मराठी माध्यमाच्या शाळांतून प्रवेशाची एक फार मोठी समस्या असायची आणि त्यावेळेला प्रवेश मिळावा यासाठी अनेक मार्गांतून दडपण यायची. पण प्रधान साहेब हे आम्हा सर्वच मुख्याध्यापकांना एक आश्वासक असं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या आधारावर आम्ही या सर्व दडपणांना सहजपणानं सामोरे जात असू. त्यांचं व्यक्तिमत्व एक राजकीय नेता याच्यापेक्षाही आम्हा सर्व मुख्याध्यापकांना शिक्षण क्षेत्राशी संबंधित आणि शिक्षणाला खूप चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देणारं म्हणून आमच्यामध्ये प्रधान साहेब हे खूप पॉप्युलर होते. आम्हा सर्वांना ते मित्रासारखे होते.
मैत्रीचं हे नातं जपतच प्रधान साहेबांनी राजकारण, कला, क्रीडा तसंच शिक्षण क्षेत्रातही आपल्या कार्याचा आदर्श निर्माण केला. ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या उभारणीचा त्यांचा हेतू आणि त्यांचा निर्णय Thane परिसरातल्या शिक्षण क्षेत्रावर दूरगामी परिणाम करणारा ठरला आहे.
पूर्वी ठाण्यामध्ये फक्त एकच महाविद्यालय होते आणि Thane परिसरामधले तळागाळामधल्या मुलांना उत्कृष्ट दर्जेदार शिक्षण मिळवण्याकरता वंचित होत होते. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या विद्यार्थ्यांकरता ज्ञानसाधना कॉलेजची स्थापना केली आणि ते त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. मुलांना दर्जेदार शिक्षण देण्याकरता त्यांना लागणारा प्राध्यापक वर्ग, प्राचार्य वर्ग यांची नेमणूक करताना त्यांची उत्कृष्ट नेमणूक त्यांनी केलेली आहे आणि ह्या नेमणुका करताना त्यांनी कोणताही हस्तक्षेप केला नाही.
कुठल्याही स्टाफला, कुठल्याही शिक्षकाला त्यांनी गुरुजन म्हणूनच हाक मारली. कधीही त्यांनी एकेरी नावाने उल्लेख करून स्टाफला सांगितलं नाही. अशा प्रकारचं एक कुटुंब प्रमुखाचं जे काही एक प्रकारचं कर्तव्य असतं ते कर्तव्य ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या या सगळ्या शिक्षकांसोबत त्यांनी वागलं. ते अतिशय रसिक आहेत. साहित्य संमेलनं त्यांनी भरवली, मोठमोठे लेखक कवी आमच्या कॉलेजमध्ये आणले. प्रत्येकाचे विचार आमच्या विद्यार्थ्यांना ऐकू जातील एवढ्या प्रकारची तोशीच त्यांनी केली. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगेन की जो महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे तो असा की आमचं कॉलेज अकरा वर्ष नॉन एडेड असताना कुठल्याही प्रकारे स्टाफचा पगार कधीही कापला नाही, तो पूर्ण दिला आणि त्या व्यवस्थित तारखेला दिला. ह्या चाळीस वर्षामध्ये अनेक पिढ्या चांगल्या घडवल्या गेल्या. हे सगळं श्रेय सतीश प्रधानांचं आहे.
प्रधान साहेबांची जो एक दृष्टिकोन त्यांनी आमच्यासमोर ठेवला होता की अकॅडमिक एक्सलन्स हा असला पाहिजे आणि ते देत असताना कुठेतरी सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचं भानसुद्धा मुलांना असावं आणि इकॉनॉमिकलीसुद्धा त्यांना कसं स्ट्रॉंग करता येईल या दृष्टीने कोणत्या प्रकारच्या स्कीम आपल्या कॉलेजमध्ये राबवता येतील की जेणेकरून मुलांना रोजगारसुद्धा मिळू शकेल, हा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो. हे कॉलेज जे मुलांच्या शेवटच्या पसंतीचं सुरुवातीला होतं ते आता मुलांच्या दृष्टीने पहिल्या पसंतीचं कॉलेज झालेलं आहे आणि त्यामुळे पहिल्या दहा दिवसातच ॲडमिशन इथे फुल होतात. प्रधान सरांनी कॉलेज सुरू करतेवेळी जे काही स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पाहता पाहता आज आता ते स्वप्न कुठेतरी सत्यात उतरायला लागल्याची प्रचिती आता यायला लागलेली आहे. आणि मी हे सांगू इच्छितो की काही दिवसातच हे कॉलेज ठाण्यातलं नंबर वन कॉलेज म्हणून गणलं जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
ज्ञानसाधना महाविद्यालय चालवताना विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच त्यांचं ध्येय होतं. त्यासाठी त्यांनी अनेक नवनवीन उपक्रम राबवले. किंबहुना प्रधान साहेबांच्या कारकिर्दीचं वैशिष्ट्यच हे की प्रत्येक नव्या संकल्पनेचं, उपक्रमाचं स्वागत करायला ते नेहमीच उत्सुक असतात.
मला आठवतं सोळा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशीला खग्रास सूर्यग्रहण भारतातून ब्याऐंशी वर्षांचं दिसणार होतं आणि ते कारवारमधून दिसणार होतं. आणि त्यावेळी काही प्रयोग करायचं आम्ही ठरवलं, वैज्ञानिक प्रयोग. त्याच्यामध्ये झाडांची पानं काही मिटतात खग्रास स्थितीच्या वेळी. ही स्थिती आम्हाला बघायची होती, निरीक्षण करायचं होतं, हा प्रयोग करायचा होता. म्हणून आम्हाला लाजाळूचं झाड पाहिजे होतं. आणि मला आठवतं त्यावेळी आम्ही सतीश प्रधानांकडे गेलो आणि त्यांना ही अडचण सांगितली. ते म्हणाले काय हरकत नाही, आमच्याकडे लाजळूचे झाड आहेत, मी देतो तुम्हाला. आणि दोन कुंड्या लाजळूच्या झाडाच्या घेऊन आम्ही कारवारला गेलो होतो दक्षिण भारतामध्ये. आणि खग्रास स्थितीच्या वेळी त्या झाडाने लाजळूच्या झाडाची पानं ही मिटली गेली आणि आमचा तो प्रयोग यशस्वी झाला. अर्थात credit go to Satish Pradhan. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हॅलेचा धूमकेतू आला होता. त्यावेळी Thane नगरपालिकेच्या गच्चीवरून आम्ही एक कार्यक्रम केला होता की हॅले धूमकेतूचा स्वागत, त्याला एक पुष्पहार अर्पण करायचा, बलूनला तो पुष्पहार बांधायचा आणि तो आकाशामध्ये सोडायचा धूमकेतूच्या दिशेनं, असा तो कार्यक्रम होता. आणि आम्ही सतीश प्रधानांना विनंती केली की तुम्ही या कार्यक्रमाचा अध्यक्ष आणि तुमच्या हस्ते, तुम्ही महापौर पहिले तेव्हा तुमच्या हस्ते हा धूमकेतूला पुष्पहार व्हायचा, ही कल्पना सांगितली. त्यांना ती खूप आवडली आणि नगरपालिकेच्या गच्चीवरती तो भव्य दिव्य कार्यक्रम झाला. कोकण मराठी साहित्य संमेलन दादोजी कोंडदेव स्टेडियमवरती घेतलं. त्यामध्ये सतीश प्रधानांनी खूप काम केलं, त्यांची कल्पना चांगली होती आणि काहीतरी भव्य दिव्य साहित्यविषयक चळवळ निर्माण व्हायला पाहिजे, वातावरण निर्मिती पाहिजे, अनेक गोष्टी अनेक उपक्रम त्यांनी त्यावेळी मीटिंग घेऊन सर्वांना कामाला लावलं होतं. एक लीडरशिपचा एक चांगला गुण त्यावेळी मला त्यांच्यामध्ये तो दिसला की लोकांना साहित्यविषयक ह्या कार्यक्रमामध्ये वाहून घ्यायचं आणि सर्वांना एक वेगळं काम देऊन एक वैशिष्ट्यपूर्ण संमेलन करायचं. आणि त्यावेळी माझा आकाश दर्शनाचा कार्यक्रम त्यांनी स्टेडियमवरती ठेवला होता आणि त्याविषयी व्याख्यान ठेवलं होतं. साहित्य संमेलन पण खगोलशास्त्र विषयक का कार्यक्रम ठेवला होता, मला अजून आठवतं.
संमेलन इथे होतं आहे याचा अर्थच हा आहे की इथे वाङ्मयीन दिवाळी साजरी होणार आहे आणि या वाङ्मयीन दिवाळीचं स्वागत करायला आपण पहिलं काम जर काही करायचं असेल तर आकाश दिवे लावून सबंध ठाण्याला या साहित्य संमेलनाची ओळख करून द्यायची. साहित्य संमेलनं सगळीकडेच होतात, आपलं काही वेगळं व्हावं आणि म्हणून साहित्यिक आपल्या भेटीला हा एक उपक्रम आम्ही राबवला आणि या निमित्ताने आलेल्या साहित्यिकांना ठाण्यातल्या वेगवेगळ्या शाळेत नेऊन विद्यार्थ्यांची आणि काही ठिकाणी जाहीर सभातून लोकांची भेट घडवून दिली. सगळ्या साहित्यिकांना एका वेळेस ठाणेकरांना पाहायला मिळावं म्हणून ठाण्यातले एक व्यंगचित्रकार बोधनकर यांनी सगळ्यांची कार्टून्स काढली आणि त्याचं एक प्रदर्शन इथे भरवण्यात आलं होतं. साहित्य संमेलन होतं आणि नंतर मात्र त्याचं कवित्व शिल्लक राहतं, असं घडू नये म्हणून आम्ही दोन कविता संग्रह काढले. हे सगळं मी करू शकलो त्याला कारण स्वतः Satish Pradhan यांनी दिलेलं प्रोत्साहन होतं.
Satish Pradhan साहेबांनी जे विविध उपक्रम राबवले त्यात भव्य दिव्यतेची स्वप्न होतीच, पण परिपूर्णतेचा ध्यास देखील होता. म्हणूनच इतकं उत्तुंग कार्य ते करू शकले. शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीतही प्रधान साहेबांचं मोठं योगदान आहे. Thane जिल्ह्यात खेडोपाडी Shivsena शाखा सुरू व्हाव्यात यासाठी त्यांनी दौरे केलेच, पण पुढे खासदार झाल्यानंतर जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत नित्य दौरे करून त्यांनी शिवसेनेच्या विचारांचा प्रसार केला. बाबरी मशिदीच्या पतनानंतर राष्ट्रीय पातळीवर Shivsena वाढण्याची असलेली सुवर्ण संधी साधता आली नाही याची खंत आजही त्यांच्या मनात आहे. खरंय, आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत स्वर्गीय बाळासाहेबांना अभिप्रेत असलेल्या वाटेवरून जात ठाण्याचा आणि ठाणेकरांचा सन्मान वाढवणाऱ्या Satish Pradhan साहेबांना म्हणूनच ठाणेकर मानाचा मुजरा करत आहेत.